सर्वांना नमस्कार. मी प्रवीण श्रीधर पाटील, शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक. नाशिक जिल्ह्यातील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांना आवाहन करतो, विनंती करतो की लोकसभा निवडणूक 2024साठी दिनांक 20 मे रोजी नाशिक, दिंडोरी, धुळे या लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आपण सर्वांनी 20 मे रोजी मतदान करावं. तसेच आपले विद्यार्थी यांचे पालक, त्यांचे नातेवाईक यांना पण आवाहन करावं की आपण ते सर्व मतदान करतील. मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे व आपला हक्क आहे, याची आपण सर्वांनी जाणीव ठेवून सर्वांनी मतदान करावं.